शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट ठळक बातम्या. निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादकांना फटका. घाऊक बाजारात किलोमागे 10 ते 12 रुपये इतकाच दर. राज्यात पाणी टंचाई गंभीर वळणावर. तब्बल 456 गावे, 1087 वस्त्यांवर 511 टँकरने पाणीपुरवठा. बाजार समित्या राष्ट्रीयकरणाच्या हालचाली. समिती स्थापन, पणन, महसूल आणि कृषी मंत्र्यांचा समावेश. संरक्षण उपायांअभावी शेततळी बनत आहेत मृतांचा डोह. सुरक्षा नियमावली बंधनकारक नसल्याचा परिणाम. इथेनॉलकडे 10 ते 12 लाख टन साखर वळवण्यास परवानगी द्यावी. अडचणीतील प्रकल्पांना दिलासा देण्यासाठी इस्माची केंद्राकडे मागणी. सोने दर 63 हजारांवर स्थिर. चांदीच्या दरात वाढीचा कल सुरूच. इयर टॅग नसल्यामुळे दूध उत्पादकांसमोर अडचणी. ग्रामीण भागात टॅग उपलब्ध नसल्याने मागणी. गारठा कायम राहण्याची शक्यता. राज्यात निच्चांकी दर स्थापन झाला असला तरीसुद्धा तापमानात चढ उतार सुरू आहे. तरीही काही दिवस गारठा कायम राहणार. कर्नाटक, आंध्र प्रदेशातील कोंबड्यांवर बंदी घालण्याची मागणी. हरित हायड्रोजन निर्मितीसाठी 7 कंपन्यांसमवेत करार. लोणारचा जागतिक वारसा यादीत समावेश. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे नियोजन सादर करण्याचे आदेश. मराठा आरक्षण सर्वेक्षण 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करा, डॉक्टर खराटे. सर्वेक्षणाचा विकासस्तरीय आढावा. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या काही ठळक बातम्या. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये करायचा असेल तर आपल्या जिल्ह्याचे नाव आपण व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याच्या ठळक बातम्या सांगितल्या जातील. धन्यवाद.